खाली कुठं तरी जा.
बंद केलं
होय चालेल.
धर धर लवकर धर.
एवढं भाज पाहिलं ते <laughs> लागून दे मग.
बास की काळ करते खाली.
ए फरशी काळी होत्या.
झालं काय?
धरा की आता वर. अरे हरभर धर की आता वर. <laughs> एक एक भाजा रे.
ए अंतराळ धर की अरे ठीक आहे पोळाले.
<laughs> आर्यन जाळ एकीकडं आणि तू धरलायस एकीकडं.
ए इकडे.
तिकडं आहे की तुझ्याकडे जाळ जाळ.
एकटं एकटं भाजा रे, एकटं एकटं भाजा.
काय वाज झाला?
झाला बघ मोठा जाळ. दादानं भारी धरलाय बघ. आर्यन तू पण धर तसं.
अरे किती तिकडे आर्यन
अरो एक ती
हा
लय हळू नको, मला पोळाले इकडे.
शेंग घे, ती गुलमोहरच्या झाडाची शेंग घे आणि शेंगात घाल तसं.
हा
धर, दादानं धरलाय तसं.
कुठलं बोल मोर
असं. इकडं कुठं धरून लागला बाय?
<laughs> ते दूर ढकलाय वे आता.
का मी सांगितलं होतं जरा पण भाजलं नाही माझं.
ए वर कर, वर कर.
वर धर रे जरा.
अरे तू पण जरासं वर धर. आर्यन अथर्व तू नुसतं जाळ घाल आणि त्यो धरू दे.
हा भर जरा पहिला ते झाल्यावर मग हे जाऊ
तू धर नुसतं जाळ, पाला घाला जरा. आर्यन चांगलं भाजतोय.
जरा वर वर उचल, वर उचल जरा. जाऊ तर उचल जरा.
अडकलंय बघ इथे कुठं.
धर आता. धर तू माझं. अरे भरले त्याच्यावरच कशाला ठेवायला सगळं. धर किती ते ह्याला आहे ते का सगळा वाया घालवायला.
जाळ झालाय बघ मोठा. धर त्याच्यावर. म्हणून सांगाले तर. अथर्व पाला घाल इकडचं. पोळलं काय?
जरा वर उचल.
अरुण जरा वर उचल.
असं वर धरून पकडायचं.
आर्यन वर धर, वर आणि जरा
अंतराळी धर म्हणतो ना तुला. काय पोळाले रे?
धूर बघ
दूर दरवाजा बंद कर.
आई आता कुठं तरी जायचं बघ.
इथं धूर यायला.
पण टाक दारात.
अरे जाळ संपला की पिल्लू. नमस्कार मंडळी, या हुरडा पार्टीला. अथर्व म्हणतो ही काय हुरडा पार्टी आहे काय? हुरडा पार्टी नव्हे, हरभऱ्याची हुरडा पार्टीच आहे. हरभरा भाजायला लागलेत अथर्व आर्यन. आज अथर्व गेला नाही, त्याला कणकण आली म्हणून.
बस बस बस.
आर्यनचे पेपर सुरू आहे. आर्यन जाऊन आला शाळेला आणि आता मळ्यातनं दोघंजण जाऊन हरभरा आणलेत आणि दारातच भाजत बसलेत.
बस की धर.
जाळ मोठा लागलाय आता, शेवटचा जाळ आहे हा. आर्यन आमचा एकदाच करतो शेवटचा जाळ. आता व्हिडिओ करायला म्हणताना गप्प बसलाय, नाहीतर लई बडबडतोय ते काहीतरी काहीतर. आता व्हिडिओ सुरू आहे म्हणताना बोलायला झालाय. आता सुगीचे दिवस आलेत, अजून महिनाभर तर लागते हरभरा वाळायला, गहू वाळायला, शाळूही काढायला.
कशाला टाकला ते? फोटो चल. पटलं सगळं पटलं वाढ.
आमचा गहू वाळत आलाय आता आणि 8 दिवसांनी काढायचं आहे आता.
झालं की जाळ काय लागणार आहे सगळं.
जा आणि काय काय बघ. काही नाही.
पोरं बघा, पोरांच्या सुट्टीचा दिवस असला की असं काहीतरी करत बसतात पोरं.
हे बघ इकडं कुठं आले. नाही बास.
झालं काय?
हा.
एका एकाला जाळ लागला याला. बघा इथं दारातच हरभरा भाजल्यात आणि इथंच खावा म्हणा लागल्यात.
अक्षकलाला हात धुवाय पाहिजे.
मस्त भाजल्यात, वाफ यायला लागली आणि तशी दोघं पण खात बसल्यात. चंगू मंगू आमचा जंगू बघाय बोलणं झालाय आता व्हिडिओ सुरू आहे म्हणून. नंतर तुमचं दाखवतो म्हणतोय. कर आता काय काय करायचं ते. त्यामुळे हरभरा भाजून झाल्यात आता.
मस्त लागतात गरम गरम भाजलेले हरभरे खायला.
सोलून दाखव की कसं असतं.
इथं बघा ही दोघं चंगू मंगू. आता गार व्हायला लागले आणि खायला सुरुवात केलेत. कोण फास्ट खाते बघायला ती, कोण जास्त खाते. माना काय वर होईना त्यांच्या खाली.